सर्व पात्र महिलांपर्यंत पोहोचून त्यांना याचा लाभ द्यावा. सर्व महिलांची यादी तयार करायची आहे, त्याचं काम देखील सुरू आहे. 1-2 दिवसामध्ये ते काम तुम्ही पूर्ण संपवायचं आहे. की यादी तर आपल्याकडे आहेच, परंतु त्या यादीचं डिजिटलायझेशन की एक्सेल शीटमध्ये ती यादी करून त्याच्यामध्ये त्यांचं स्टेटस काय, कोणाकडे कुठले डॉक्युमेंट नाही, याचं सगळं बायफर्केशन आपल्याला 1-2 दिवसामध्ये तयार करायचं आहे. त्यानंतर ती पुढची प्रोसिजर आपली, ज्यांच्याकडे काही कागदपत्र नाही आहेत तर त्यांची पुढची प्रोसिजर आपण त्यानंतर सुरू करणार आहोत. मात्र ज्यांच्याकडे पूर्ण कागदपत्र आहेत, परिपूर्ण आहेत, त्यांचे आपण ऑफलाईन स्वीकारलेले आहेत आणि त्यातले काही ऑनलाईन केलेले आहेत. हे पूर्णपणे ऑनलाईन करायचे आहेत. ओके, तर अशा प्रकारे सूचना आहेत माझ्या तुम्हाला. आपण या मार्गदर्शन शिबिरामध्ये ज्यांचं मार्गदर्शन ऐकण्यासाठी जमलेलो आहोत त्या आपल्या तालुक्याचे सन्माननीय आमदार साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी आपल्या सर्वांना याविषयी मार्गदर्शन करावं. धन्यवाद.
उपस्थित सर्व पंचायत समिती कर्जत गटविकास अधिकारी माझे सहकारी सन्माननीय चंद्रकांतजी साबळे साहेब, संतोषजी दौंड शिक्षण अधिकारी, तसेच मेटकरी साहेब पाणी पुरवठा अधिकारी, डॉक्टर गुरव आरोग्य अधिकारी, सुजित धनगर, भोसले मॅडम, चव्हाण साहेब कृषी अधिकारी आणि मोठ्या संख्येने उपस्थित असणाऱ्या माझी लाडकी बहीण आणि माझ्या लाडक्या भगिनी सगळे आपण उपस्थित आहात. त्या सगळ्या माझ्या अंगणवाडी सेविका, CRP आणि सगळे ग्रामसेवक या ठिकाणी उपस्थित आहेत. परवा जिल्हा नियोजनची बैठक झाली आणि तात्काळ गटविकास अधिकाऱ्यांना मी सांगितलं की आपल्याला अंगणवाडी सेविका आणि आशा CRP आपल्या एकत्रपणे एक बैठकीचं आयोजन या ठिकाणी करा, जेणेकरून जे उद्दिष्ट ठेवून शासन प्रशासन एकत्रपणे येऊन ही महत्त्वाकांक्षी योजना माझी लाडकी बहीण ही योजना संपूर्ण महाराष्ट्रभर आपण सारेजण पाहताय की मोठ्या प्रमाणात या योजनेला प्रतिसाद संपूर्ण राज्यातून मिळत असताना आपला तालुका हा कर्जत तालुका ट्रायबल भाग म्हणून ओळखला जातो. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आदिवासी बांधव माझे राहतात आणि या तालुक्यामध्ये या योजनेचे लाभार्थी, पात्र लाभार्थी या प्रत्येकाला या योजनेचा लाभ मिळावा, कोणीही या योजनेपासून वंचित राहू नये या दृष्टीने शासन प्रशासन एकत्रपणे आम्ही काम करत आहोत. आणि म्हणूनच आपली साऱ्यांची या ठिकाणी जबाबदारी आहे की शासनाने अंगणवाडी सेविका म्हणून आपण पाहिलं की हे सरकार राज्यामध्ये आलं आणि या सरकारने अंगणवाडी सेविका असेल, CRP असेल, पोलीस पाटील असतील, या साऱ्या शासनाला सहकार्य करणाऱ्या ज्या ज्या यंत्रणा आहेत त्यामध्ये अंगणवाडी सेविकांचं मानधन वाढवण्यात आलं, CRPचं मानधन वाढवण्यात आलं, त्यानंतर बचत गटांना सुद्धा निधी देण्यासाठी आपण त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. ना अशा पद्धतीने शासनाच्या अनेक योजना या राज्य सरकारने घोषित केलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये महत्त्वाकांक्षी योजना म्हणून माझी लाडकी बहीण या योजनेकडे आपण पाहत आहे. खरं तर ही जबाबदारी सुरुवातीला मगाशी आता गटविकास अधिकाऱ्यांनी सांगितलं की ही योजना शासनाने घोषित केल्यानंतर 3 वेळा या योजनेच्या GRमध्ये बदल करण्यात आले. ज्या ज्या त्रुटी होत्या, जाचक होत्या, ज्या शक्य नव्हत्या, त्याच्यामुळे तात्काळ मुख्यमंत्र्यांना सगळ्याच आमदारांनी त्या त्या ठिकाणी जे बदल करायला हवेत ते बदल त्या त्या ठिकाणी तात्काळ करण्यात आले आणि ही योजना सुलभतेने कशी सर्वसामान्य महिला भगिनींपर्यंत पोहोचेल हा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. आणि म्हणून आता आपण पाहताय की एकंदरीत महिला सक्षमीकरण करण्याच्या दृष्टीने शासनाची ही वाटचाल आहे. या दृष्टीने हे उचललेलं एक मोठं ऐतिहासिक पाऊल म्हणावं लागेल की आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार साहेब या तिन्ही नेत्यांनी दूरदृष्टी ठेवून महिला सक्षमीकरणाला प्राधान्य देऊन या योजनेचं एक महत्त्वाकांक्षी योजना ही आपल्यासमोर आणलेली आहे. आणि म्हणून ही आपल्या सगळ्यांसाठी अतिशय आनंदाची गोष्ट आहे की सर्वसामान्य कुटुंबातली महिला भगिनी ही माझी बहीण आहे आणि ह्या माझ्या बहिणीला जो आता जी परिस्थिती एकंदरीत महिला सक्षमीकरणासंदर्भात सातत्याने प्रयत्न होत असताना एक सक्षम कुटुंब उभं राहावं, महिला भगिनी उभ्या राहाव्यात या दृष्टिकोनातून शासनाने हा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. माझी उपस्थित सगळे ग्रामसेवक पण या ठिकाणी उपस्थित आहेत. थोडं पत्रकारांना 2 मिनिटं थोडंसं साईडला घेतो. थोडं मागचे आमचे ग्रामसेवक या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्व ग्रामसेवक उपस्थित आहेत का या ठिकाणी? किती आता हजर आहेत? सगळे आहेत? बरं, खरं तर अंगणवाडी सेविकांवर ही दिलेली जी जबाबदारी आहे त्याचं पालन या नक्की भगिनी करतीलच, परंतु ग्रामसेवक, डाटा ऑपरेटर ग्रामपंचायतचे असणारे आपल्यावर फार मोठी जबाबदारी आहे. ज्या महिला भगिनींना या ऑनलाईन प्रक्रियेसंदर्भात माहिती त्या ठिकाणी जमत नसेल तर त्या संदर्भात ग्रामपंचायतमध्ये असणाऱ्या डाटा ऑपरेटरना आपण त्या ठिकाणी ग्रामसेवकांनी त्या ठिकाणी ती माहिती तात्काळ देण्यात यावी आणि हे काम ग्रामसेवकांनी आपण त्या ठिकाणी केलं गेलं पाहिजे. हे फार महत्त्वाचं काम आहे. एकही महिला भगिनी या योजनेपासून वंचित राहता कामा नये हे उद्दिष्ट घेऊन या मतदारसंघाचा आमदार म्हणून आम्ही प्रयत्न करत आहोत आणि म्हणून शासन प्रशासन एकत्रपणे हे काम आपण एकत्रपणे या ठिकाणी करत आहोत. आणि म्हणून माझी लाडकी बहीण या योजनेचे आपण फॉर्म आपण या ठिकाणी ऑनलाईन ऑफलाईन सुद्धा आपण फॉर्म या ठिकाणी सुरू केलेले आहेत, जेणेकरून आता आपण आपल्याला 31 ऑगस्टपर्यंत आपल्याला मुदत आहे, परंतु जास्तीत जास्त आपले सारे फॉर्म आपण जर आपण 30 जुलैपर्यंत आपले पूर्ण झाले कर्जत तालुक्यातले तर आपल्याला 15 ऑगस्टपर्यंत मुख्यमंत्र्यांनी आपल्याला घोषणा केलेली आहे की रक्षाबंधन ह्या महिला भगिनींचा सर्वात मोठा सण आहे आणि रक्षाबंधनच्या अगोदरच आपल्याला 2 हप्ते महिलांच्या प्रत्येक महिला भगिनींच्या त्या ठिकाणी त्यांच्या अकाउंटवर दिले जातील. माझी लाडकी बहीण या योजनेचा शुभारंभ 15 ऑगस्टला मुख्यमंत्र्यांच्या हस्ते त्याच्या अगोदर त्या ठिकाणी करण्यात येईल. आपल्या रक्षाबंधनच्या निमित्ताने या दोन्ही हप्ते या महिला भगिनींच्या खात्यात आले जातील. या संदर्भात आपण अंगणवाडी सेविकांनी या ठिकाणी जास्तीत जास्त आपल्या प्रत्येक गावात असणारे ज्या ज्या वंचित महिला भगिनी असतील या सगळ्यांना आपण भेटी त्या ठिकाणी दिल्या पाहिजे. आता OTPचा एक मोठा प्रश्न तयार होतो. आपण त्या ठिकाणी ऑनलाईन फॉर्म भरत असताना OTP त्या महिला भगिनींना समजतच नाही की OTPचा तो नंबर कशा पद्धतीने सांगायचं किंवा त्या महिला भगिनींना, आणि एकतर ऑनलाईन प्रक्रिया आत्ता थोडी फास्ट 2 दिवसापूर्वी झालेली आहे, पण मागच्या हप्त्यामध्ये आपण पाहिलं तर पहाटे 4, 5, 6 मी माझ्या स्टाफला सांगतो की आपण सकाळच्या सत्रामध्ये पहाटे काम करता येते का पहा, अशा पद्धतीने आपण तो पण प्रयत्न केला, परंतु आता ऑनलाईन प्रक्रिया फास्ट त्या ठिकाणी झालेली आहे. परंतु माझी सगळ्या ग्रामसेवकांना विनंती आहे की आपण आपले डाटा ऑपरेटरना त्या ठिकाणी असतील त्यांना प्रत्येक ठिकाणी आपल्या असणाऱ्या प्रत्येक गावातील असणाऱ्या ज्या पात्र महिला भगिनी आहेत त्यांची काहीतरी आकडेवारी माझ्याकडे आलेली आहे, जवळजवळ 4800 48,980 ही जवळजवळ आतापर्यंत असणारी आपली एकंदरीत वयोगट 21 ते 65 वयोगटातील महिलांची संख्या आहे आणि पात्र लाभार्थी संख्या जवळजवळ 39,883 आहे. अशा पद्धतीने आतापर्यंत ऑफलाईन केलेल्या अर्जांची संख्या आतापर्यंत आपल्याकडे आली 13,470 आणि ऑनलाईन 3,878, म्हणजे फार कमी आहे. परंतु आपल्याला हा आकडा फार झपाट्याने वाढवावा लागेल. जास्तीत जास्त काम आपल्याला 30 तारखेपर्यंत आपल्याला पूर्ण करायचं आहे. या दृष्टिकोनातून आपण काम केलं पाहिजे की जेणेकरून प्रत्येक पात्र महिला भगिनींच्या खात्यामध्ये आपल्याला ह्या महत्त्वाकांक्षी योजनेचा लाभ हा प्रत्येक महिला भगिनीला त्या ठिकाणी मिळेल. या दृष्टिकोनातून आपण त्या ठिकाणी काम केलं पाहिजे. माझ्या CRP भगिनी परवा आपण साऱ्याजण त्या ठिकाणी भेटले होतात. मी अधिवेशन काळामध्ये आपल्याला आझाद मैदानाला भेट दिलेली आहे. या संदर्भात सुद्धा मुख्यमंत्र्यांशी मी आपल्या ज्या काही मागण्या आहेत या संदर्भात सुद्धा चर्चा केलेली आहे. त्या संदर्भात सुद्धा अंगणवाडी सेविकांनी आपण सुद्धा ज्या मागण्या केलेल्या आहेत या संदर्भात सुद्धा शासन विचाराधीन आहे. आपण पाहता की शासनाने आतापर्यंत जी जी आपल्याला अंगणवाडी सेविकांसंदर्भात असेल जे जे शक्य होईल ते आतापर्यंत केलेलं आहे ना, पुढेही सुद्धा आपला प्रयत्न आहे. मी मागे सांगितलं की आता शासन ज्या पद्धतीने गतिमान होऊन काम करत आहे तर याच दृष्टिकोनातून की अंगणवाडी सेविका असतील, आशा वर्कर्स असतील, CRP असतील, आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून ज्या ज्या शासनाच्या योजना आहेत या योजना तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवायचं काम हे आपल्या साऱ्यांच्या माध्यमातून होत आहे. आणि म्हणून शासन हे गतिशील असताना पुढील काळामध्ये नक्कीच आपल्याला शासनाच्या एकत्रपणे हे सगळं काम प्रक्रिया करत असताना शासनाचा भाग म्हणून आपल्याकडे पाहिलं जाईल अशा पद्धतीचा आत्मविश्वास मी सरकारच्या वतीने आपल्याला या ठिकाणी देतो की महिला भगिनी अंगणवाडी सेविका असतील, आशा वर्कर्स असतील, CRP असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून मोठं काम आपल्याला समाजामध्ये उभं करायचं आहे. या संदर्भात वयोश्री योजना सुद्धा आपली आता आलेली आहे आणि वयोश्री योजनेचं काम आपण डॉक्टर गुरुवांना मी आता या ठिकाणी सांगितलेलं आहे की 65 वर्षावरील नागरिकांना 3000 रुपये आपल्याला एक रकमी त्या ठिकाणी मिळणार आहे. तर हे सुद्धा आपल्याला काम त्या ठिकाणी आशा वर्कर्सकडे आपण त्या ठिकाणी सोपवावं, जेणेकरून एक एक भाग एक एक डिपार्टमेंटचा त्या पद्धतीने होईल. अशा पद्धतीने अनेक योजना आपण या ठिकाणी पाहिलं की मुलींना पदवीपर्यंतचं शिक्षण आपण मोफत आपण त्या ठिकाणी देत आहोत. ही सुद्धा शासनाने एक मोठं पाऊल या ठिकाणी जेवढ्या पात्र मुली असतील त्यांना त्याचा लाभ त्या ठिकाणी मिळेल हे सुद्धा काम आपल्याला त्या ठिकाणी करायचं आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी आपण तीर्थक्षेत्र योजना आपण आणलेली आहे. या योजना सुद्धा आपण आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून आपण तळागाळातील लोकांपर्यंत त्या ठिकाणी पोचल्या गेल्या पाहिजेत. आणि मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या योजना सुद्धा महिला भगिनी आपल्यासाठी 3 सिलेंडर आपल्याला त्या ठिकाणी पात्र महिला भगिनी त्या ठिकाणी मोफत देण्यात येतील. तर हे आपल्याला तुम्हाला माहिती आहे का सिलेंडरची आता प्राइस काय आहे ती?
आहे ना, मग 3 सिलेंडर आपल्याला मिळाल्यानंतर बरंचसं काम महिला भगिनींचं घरातील हलकं होऊन जाणार आहे. तर हे काम मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून ही सुद्धा योजना आपल्याला याचं सुद्धा लोकांपर्यंत पोहोचवायचं काम आपण त्या ठिकाणी करायचं आहे. आणि मुख्यमंत्री युवा अप्रेंटिसशिप योजना या योजनेत सुद्धा जे विद्यार्थी डिग्री तरुण असतील, डिप्लोमा असतील, यांना सुद्धा आपण त्या ठिकाणी 10,000चं आपण त्या ठिकाणी मानधन त्या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून देणार आहोत. आणि बळीराजा वीज बिल सवलत योजना ही योजना सुद्धा फार मोठी शेतकऱ्यांच्या बाबतीत, ती सुद्धा माझे सगळे ग्रामसेवक आपण या ठिकाणी उपस्थित आहात. आपण जास्तीत जास्त या योजना त्या ठिकाणी आपण, मी मागच्या वेळेला पण सांगितलेलं गटविकास अधिकारी आपण की BDO साहेब, आपण प्रत्येक ग्रामपंचायतीच्या बाहेर ज्या शासनाने आता योजना आपण या ठिकाणी दिलेल्या आहेत या योजनांचा एक बोर्ड आपण त्या ठिकाणी तयार करावा आणि तो बोर्ड आपण त्या ठिकाणी ग्रामपंचायतीच्या बाहेर जर आपण लावला गेला तर गावातील असणारा शेतकरी असेल, गावातील असणारा तरुण असेल, त्यांना ह्या योजना त्या ठिकाणी वाचल्यानंतर लक्षात येतील की अशा अशा योजना शासनाच्या आहेत. आपण अंगणवाडी सेविका, CRP असतील, आपलं जे काही आपण सगळ्याजण काम करतोच आहात, परंतु तरीसुद्धा ग्रामसेवकांच्या माध्यमातून आपण ग्रामपंचायतीच्या माध्यमातून या योजना लोकांपर्यंत पोहोचवल्या गेल्या पाहिजेत. आणि म्हणून महात्मा फुले जनआरोग्य योजना, महात्मा फुले जनआरोग्य योजनेचं सुद्धा पूर्वी 1.5 लाख रुपयेवरून 5 लाख रुपयात आपण त्या ठिकाणी सवलत आपण त्या ठिकाणी देत आहोत आरोग्य योजनेला, ही सुद्धा खूप मोठी गोष्ट आहे. परंतु हे आभाकार्ड त्या ठिकाणी तयार पाहिजे, त्या योजनेचा लाभ प्रत्येकाला सर्वसामान्य पात्र लोकांना त्या ठिकाणी सर्वसामान्यांना मिळाला पाहिजे. तर या दृष्टिकोनातून आपण त्या ठिकाणी काम केलं पाहिजे आणि असं काम अपेक्षित आपण शासन प्रशासन एकत्रपणे जोपर्यंत येत नाही तोपर्यंत ह्या योजना तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचणार नाही आणि हेच काम प्रामुख्याने आपल्याला त्या ठिकाणी करायचं आहे. माझी आता आम्ही या बैठका आम्ही ग्रामीण भागात त्या ठिकाणी आमच्या स्थानिक असणाऱ्या लोकप्रतिनिधी, ग्रामपंच असतील, सदस्य असतील ग्रामपंचायतीचे, त्या सगळ्यांचं त्यांना सुद्धा आपण या योजनांची माहिती शिबिरांच्या माध्यमातून त्या ठिकाणी द्यायला सुरुवात केलेली आहे. आम्ही काही निरीक्षक सुद्धा नेमलेले आहेत, ते सुद्धा या योजनांची माहिती त्या ठिकाणी देत आहे. कसे भरता येतील लवकरात लवकर हा प्रयत्न आपण या माध्यमातून त्या ठिकाणी करावा. आपण साऱ्या जणी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. अंगणवाडी सेविकांचे मानधन तर वाढवलेलं आहे, परंतु अजून बरेचसे प्रश्न प्रलंबित आहेत. हा कमी पडले? बरं, आता शासन ज्या पद्धतीने आता आम्ही आता सरकारच्या माध्यमातून जे आपण एकंदरीत की हे सरकार ज्या पद्धतीने काम करत आहे महिला सक्षमीकरणाच्या माध्यमातून, आता आपण सुद्धा आता असणारच बऱ्याचशा जणी यातल्या सगळ्याच आहेत ना, तर आपल्याला सुद्धा या योजनेचा लाभ त्या ठिकाणी मिळत आहे. आज आपण पाहताय की CRP असेल, अंगणवाडी सेविका असेल, ज्या ज्या मागण्या आहेत या संदर्भात शासन आता आपण नक्कीच या विचाराधीन आहे. नक्कीच हा प्रश्न सरकारच्या माध्यमातून मार्गी लागेल. याच्या अगोदर अनेक सरकार येऊन गेले, परंतु जे काम शिंदे सरकार करत आहे असं काम कोणत्याही सरकारने आतापर्यंत केलेलं नाही. कधी कोणी हा विचार केलेला आहे का? आज सगळ्या लाडक्या भगिनींना 1500 रुपये प्रत्येक महिलेला त्या ठिकाणी खात्यावर मिळणार आहे आणि ही योजना गतिमान करण्याचं काम आपल्या साऱ्यांना करायचं आहे. त्यामुळे आपण एक शासनाचा भाग म्हणून त्या ठिकाणी भविष्य काळामध्ये मी मगाशी सांगितलं की शासन विचाराधीन आहे. नक्कीच आपले सगळे जे काय प्रश्न आहेत हे प्रश्न लवकरात लवकर मार्गी लागतील आणि सगळेच आमदार त्या ठिकाणी प्रयत्न करत असतो की या सगळ्या आमच्या नेत्यांसमोर, मुख्यमंत्र्यांसमोर की सरकारच्या माध्यमातून ही जी काही यंत्रणा अंगणवाडी सेविका असतील, आशा वर्कर्स असतील आणि त्यानंतर CRP असतील, या सगळ्या भगिनी ज्या पद्धतीने काम करत आहेत, शासनाचा खूप जो लोड आहे तो कमी करण्याचं काम या सगळ्या भगिनी माझ्या त्या ठिकाणी आपण करत असता. आपण खूप चांगलं काम केलंय. मी कोविडमध्ये पाहिलं, कोविडसारखं महाभयंकर संकट संपूर्ण जगावर, देशावर, राज्यावर ओढवलं गेलं होतं. अशा परिस्थितीमध्ये त्यावेळेस मोठ्या पगाराच्या लोक असणाऱ्या शासनाचे बरेचसे लोक त्या ठिकाणी काम करत होते, परंतु माझ्या आशा वर्कर्स असतील, अंगणवाडी सेविका असतील, CRP असतील, यांनी तळागाळापर्यंत जाऊन त्या ठिकाणी जो काही प्रचार प्रसार त्या ठिकाणी करायचा होता तो आपण त्या ठिकाणी केलेला आहे. मोठं काम आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी उभं राहिलेलं होतं आणि हे आम्ही सारेजण त्या ठिकाणी वेळोवेळी शासन दरबारी आम्ही त्या ठिकाणी करत असतो की मोठं काम महिला भगिनींच्या माध्यमातून, अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातून, CRPच्या माध्यमातून, आशा वर्कर्सच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे. तर आपण जास्तीत जास्त लवकरात लवकर त्यांचे प्रश्न मार्गी लावा. मी परवा आझाद मैदानाला जाऊन त्या ठिकाणी CRPच्या प्रश्नासंदर्भात महाराष्ट्रातून मोठ्या संख्येने महिला भगिनी उपस्थित राहिलेल्या होत्या. तात्काळ जाऊन मुख्यमंत्र्यांशी चर्चा केली की साहेब, संपूर्ण आझाद मैदान भरलेला आहे, महिलांचा प्रश्न आहे, तो लवकरात लवकर आपल्याला मार्गी लावावा लागेल आणि शासन विचाराधीन होत आहे आणि लवकरात लवकर हा प्रश्न सुद्धा मार्गी लागेल. तुमचा भाऊ म्हणून मी सातत्याने सरकार दरबारी भांडत आहे आणि लवकरात लवकर आपले प्रश्न सोडवले जातील असं अभिवचन सुद्धा या निमित्ताने या ठिकाणी देतो. परंतु आपल्यावर दिलेली जबाबदारी आहे, त्या जबाबदारीचं भान ठेवून सगळ्यात आपण शासनाच्या अधिकारी प्रशासनापणे काम करूया. लोकप्रतिनिधी म्हणून माझी सुद्धा प्रामुख्याने या ठिकाणी जबाबदारी आहे की एकही महिला भगिनी वंचित राहता कामा नये. या दृष्टिकोनातून ज्या ज्या योजना शासनाने दिलेल्या आहेत या योजना तळागाळातील गोरगरिबांपर्यंत पोहोचवायचं काम आपल्याला साऱ्यांना त्या ठिकाणी करायचं आहे. नक्कीच आपल्या महिला भगिनींचे जे प्रश्न असतील या संदर्भात सुद्धा आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करून लवकरात लवकर हा प्रश्न सोडवला जाईल. आपण मात्र ही योजना तळागाळापर्यंत पोहोचवा अशी साऱ्या महिला भगिनींना या ठिकाणी विनंती करतो. आपण सारे मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. ग्रामसेवकांना सगळ्यांना विनंती करतो की आपण सुद्धा या साऱ्या योजना सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवायचं काम या ठिकाणी करावं. पुन्हा एकदा साऱ्यांना या ठिकाणी आभार व्यक्त करतो, अभिनंदन करतो. प्रशासनाच्या माझ्या सगळ्या पंचायत समिती सगळ्याच अधिकाऱ्यांचा मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो, शुभेच्छा देतो. सगळे माझे पत्रकार बंधू या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण सुद्धा शासनाच्या या योजना आपल्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवायचं काम या ठिकाणी आपण कराल अशी अपेक्षा.